मी ओळख नाही म्हणलं दुसरं काही नाही करू.
दुसरं काय करायचं काही शिलाई
हा.
तिची केस भरले असतील केस.
मागं करा जरा.
मोबाईल जाईल. ऐ, सांग कोण आहे तू? सांग सांग पटकन. कोण आहे सांग आणि टाकून सांग पटकन. कोण आहे ग तू? हा? सांग पटकन, बोल. लय डेंजर दिसती मला. जड बतायची जरा.
जड नव्हती बाई ती.
हा, ही आता शरीरामध्ये जड झाली ती, त्याच्यामुळेच तिला.
ती जड नव्हती. हा, ती जड नव्हती. हा. तिनं असं चुनाला पाण्याचं नव्हतं लावून गेलं, हिरीत गेली तिथं.
आ
हा, चुनाला पाण्याचं नव्हतं लावून गेलं, त्यांनी हिरीत गेली तर पाण्याला चुना लावूस तर उशीर लागत, पण तिला हिरीत जायला उशीर नव्हता लागला.
ऐ, बोल पटकन, सांग.
दे काय उरल दे.
घ्या ना दोन तीन काही नाही.
म्हणे काय मग असं करू चालतो तू? येडा काय तू?
ऐ, कोण आहे तू? सांग पटकन. आ
अरे सहा महिन्यापासून चाललं ते.
ते दे ना टाकून सोड जरा रपकन.
नको, पोरगी पाहत नाही तिला काय इडे. मग तिला पोरग पोरगी पाहत नाही ना. ती किती बी रडली, भामट्या नाटकं बी केले, तिला कशी बी काढीन मी.
तिला काढायचंच नाही.
मग नाही नीट निघली तर गंगीत काढीन मी, आज मुडकं दाबू दाबू काढीन मी.
तुला माहिती आहे ना?
मग किती चांगलं झालं होतं तिला.
नाव सांग, नाव सांग ना. आ नाव सांग, सांग.
दमन आणा थोडं तेच.
एक हलक्या हाताने टाकून पाहा.
नको. ती पोरगीमुळं, पोरगी नसती ना मग साटा खाली बिन याच्या खाली लय झोडले असते ती मला. ती किती हुशार आहे, तिला वाटतं मी नाव सांगितलं आणि बदमानी होऊन जाईल. कुठं आली ग तू? आ सांग ना, कुठं आली तू? अजून नाही झालं तिला कुठेच असं नाही ना?
कुठेच नाही. नाही, तो याची फक्त नेलं बी नाही कुठं.
फक्त अशी बार पहिली बार झालं समजा.
पहिली बार. का तिकडे नेलं कुठं?
फक्त आपल्या तिच्या तोंडात तिचे तिच्या तोंडात फक्त नाव उकल नाही आपल्याला.
नाही का? नाव उकलाचं आणि आपल्याला जिथे म्हणलं तिथे न्यायचं तिला आपण.
हा, तिनं तिकडे सांगितलं तिकडे तिला सोडून देणार आहे आपण.
हा.
तिनं कधी म्हणलं आपल्याला गंगेत काढत गंगेत काढू, तिनं कधी म्हणलं मला बाटलीत काढत बाटलीत काढू, तिनं म्हणलं मला म्हसभूमी काढा म्हसभूमी काढा म्हणते तिला.
हा मग
आणि नाही निघली ती, तिला वाजत गाजत नाही का चप्पल ग्वाना भराची तिच्या तोंडात घ्यायची, मग गावात हाणत न्यायचं तिला.
तोंडात द्यायची.
नाव सांगूच मी कुठं सांगू नुसती रडू रडू तू पहिल्यापासून राहील ती काही झालं का वाचत नाही तो पण पण लगे असं ती देवी.
असं करणं आहे तिला. असं लय जाम, म्हणजे ती शरीराला पूर्ण जाम होईल ती.
जाम झाली ना ती मग.
नेमकं कुठं आले तुम्ही?
जाम ती अशी झाली
मग आम्ही दरेगावची भाऊ, मी भाषा.
दरेगाव पाडोळी दरेगाव.
तिला नाही का म्हणजे
हा, भाषा सुनी माय आली.
अरे, इथं डोंगरच खाली उतरला का त्यांच्या घरी.
हा ना ना माहिती माहिती ना.
म्हणूनच म्हणलं आमच्या खेड्यातलेच आहे.
तिला नाही म्हणजे ती हळदीच्या अंगावर होती का तेव्हाच तिच्या का अंगाला भिंग गेली तिला,
बोरीची काठी लागली तिला.
तेव्हापासून तिच्या मागे गेली ती.
पाया पडायला गेली त्या हळदीचे. मग ती काय पाया पडायला गेली आणि झापडं बसली तिच्या. तिकडून आल्या इकडून मुंगपाटी गेली आहे ना आणि झापडं बसले.
हा,
तर मला कसं वाटलं माय दंदन झाले लग्नामध्ये आणि मग हिनं खाल्लं पिल्लं नसन. मग दवाखान्यात नेलं, लगेच रक्त टेस्ट केलं तर तिला चार पॉईंटच रक्त होतं. मग मी तिचं सा आठ दिवस कोर्स केलं, सात दिवस, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तर तिला मी दहा हजार रुपये लावले आणि मग चांगली झाली. चांगली झाली तर मग काय चार तर महिने चांगली राहिली ती. चार महिन्यात तर आली कार्य करायला लागली ती.
नाही गेली नव्हती ना.
खोजगिरी पौर्णिमापासून जास्त झालं पाहिजे तिच्यावालं.
मग ती मुंडाळणारच होती ना.
हां, खोजगिरी पौर्णिमाची ती दोघं नवरा बायकोचे भांडणं झाले. नाही घ्यायचे म्हणे मला गोळ्या, त्याला म्हणे नाही घ्यायचे मला गोळ्या. आणि त्यानं थापड मारली तर महिला फोन केला लगे इकडं आणि यानं मला मारलं म्हणे.
तिला आता मारू शकतो आपण, पण मग तिला काढणं गरजेचं आहे.
पंधरा दहा.
मग तिला आता तू तशीच राहू देऊ का आज तशीच राहू देऊ तिला.
हा, राव द्यायचं काल तिला, राव द्यायचं नाही तिला,
तिचा निकोबा करू माय आज लगे लागलं तर मुक्कामाला राहते मी बिन तिला मुक्कामाला ठेवते.
राव द्यायचं काल तिला.
दरेगाव दरेगाव तर आम्ही मुक्काम.